तर मालेगावातून महत्त्वाची बातमी समोर येते. मालेगावात माजी महापौरांवर गोळीबार केल्याचा प्रकार घडलेला आहे. गोळीबारात अब्दुल मलिक जखमी झाले. नाशिकच्या मालेगावमध्ये माजी महापौर आणि एमआयएमचे महानगर अध्यक्ष अब्दुल मलिक युनुस इसा यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केल्याची घटना मध्यरात्री घडली आहे आणि या घटनेत या हल्ल्यात मलिक हे गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्या हाताला, पायाला आणि छातीजवळ गोळी लागल्याची माहिती समोर येते आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संतोष खताळ. संतोष, मालेगावात माजी महापौरांवर गोळीबार झालेला आहे. घटना कशा प्रकारे घडली आणि याची चौकशी कशा मार्फत होतीये?
नक्कीच प्रज्ञा, गेल्या दोन दिवसापासून मालेगाव शहरात पहिल्या दिवशी रात्री भारत पेट्रोल पंपावर गोळीबार झाल्याची घटना घडली आणि तिथे रात्री दीडच्या सुमारास तीन फायर करण्यात आले आणि त्याचा मोबाईल हिसकून पैसे सुद्धा घेऊन जाण्याची तक्रार परवाच्या रात्री घडली. आणि आता काल एम आयचे जे एम आयचे जे खासदार आपला अध्यक्ष आहे महानगर प्रमुख मलिक इसा त्यांना त्यांच्यावर तीन गोळ्या झाडल्या आणि ते आरोपी फरार झालेले आहे.
जी जी
त्याबद्दल आता मालेगावमध्ये मालेगावचे पोलीस काय करताय यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
जी संतोष, या गोळीबारामागचं काही कारण स्पष्ट होत आहे का?
नाही, अज्ञात व्यक्तीने ते चहा पिण्याच्या दुकानात गेला असता ही घटना संध्याकाळच्या वेळेस घडलेली आहे. चहा पित असताना अज्ञात तीन गाडीवर तीन आरोपी आले आणि त्यांनी हा गोळीबार केला आणि ते फरार आहे, अशी माहिती मालेगावचे अपर अधीक्षक भारती सिंग यांनी दिली.
जी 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 धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती.